नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले कोलंबीची रेसिपी. कोलंबी भात कसा करायचा त्याची रेसिपी. ही मी एवढी साफ करून घेतलेली कोलंबी आहे, फक्त धुवायची आहे, बाकी साफ करून ठेवलेली आहे. तर कोलंबी आपण साफ धुवून घेऊया. कोलंबी स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी साफ करून. आता पुढचं साहित्य तयार करूया. हे मी मसाले घेतलेले आहेत. हा घरचा आपला वापरायचा मसाला आहे. हळद, गरम मसाला, धणा पावडर, जिरा पावडर आणि इथे मी लवंग घेतलेले आहेत चार पाच, काळी मिरी आणि जिरा घेतलेला आहे. आता हे मी ते मसाले घेतलेले आहेत. गरम मसाला, हळद, घरचा वापरायचा मसाला, जिरा पावडर, दालचिनीचे तुकडे दोन चार, का लवंग घेतलेले आहेत तीन चार, धणा पावडर, जिरा आणि काळी मिरी, एवढं हे साहित्य मी घेतलेलं आहे. आणि इथे मी तीन कांदे घेतलेले आहेत मोठे मोठे आणि सात आठ लसणीच्या पाकळ्या. चला तर मग कांदा कापून घेऊया. कांदा आपल्याला उभाच कापायचा आहे, बारीक कापायचा नाही आहे. असा कापायचा आहे. कांदा जेवढा जास्त असेल तेवढी चव छान येते कोळंबी भाताला. मस्त हात चाटून पुसून खातील अशी रेसिपी आहे, एकदा करून बघा.
असा उभा कांदा कापला ना, अख्खा कांदा घ्यायचा आणि मस्त कापत जायचं, जास्त वेळ पण लागत नाही. बघा किती वेळ लागला मला. आपण तुकडे तुकडे करणार आणि मग कापणार, मग त्याच्यात खूप टाईम जातो. आहे ना सोपी पद्धत. व्हिडिओ बघत असतील तर कुठून बघतात तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की कळवा, मला खूप आवडेल. कोणी कोणी असं टाकतात, सांगतात की कमेंटमध्ये मी इकडून व्हिडिओ बघते तिकडून, मग मला खूप बरं वाटते ऐकायला आणि बघायला पण आणि रिप्लाय द्यायला पण. मस्त कांदा बारीक कापलेला आहे मी, बारीक म्हणजे उभा कांदा. कोळंबी भातासाठी हाच असाच कांदा कापायचा असतो. चला तर मग कांदा फोडणी करूया आपण. दोन ते तीन पळी तेल टाकून घेऊया आपण. आता फोडणीवर जिरं टाकून घेऊया आणि आपण अख्खी लसूण सोललेली ती पण टाकून घेऊया. लसूण अख्खा असला मस्त फ्राय करायचा, छान लागतो कोळंबी भातामध्ये. मग आता आपण कांदा टाकून घेऊया. कांदा पण मस्त लाल करायचा आहे आपल्याला. थोडंसं इथे मी आलं आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि दोन तीन लसणाच्या कांदे, लसणाचे कांदे दाखवले नाही तुम्हाला म्हणून दाखवायला लागले, नाही तर सांगतील उगाच फसवते. लसूण जाडसर असं वाटून घेतलेलं आहे, लसूण मिरची आणि आलं. आता आपण फोडणीवर टाकूया.
लसूण कांदा मस्त भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये हे सर्व मसाले टाकून देणार आहे मी आणि मस्त परतवून घेणार आहे छान. मसाले शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकून देऊया. हा छान वास आला, कलर पण छान आलाय आणि वास पण छान येतो, सुगंध मसाल्यांचा. आता ही म कोलंबी सर्व टाकून देणार आहे त्याच्यामध्ये, मसाल्यामध्ये शिजवून घेणार आहे. आता इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे आणि एक वाटी दहीचा वापर करणार आहे मी. हे खूप आंबट नाही आहे दही आणि खूप गोड पण नाही आहे, तर मी शिजताना इथे मी टाकत आहे दही. बघू शकता तुम्ही, छान असं मिक्स झालेलं आहे दही आपलं. तर आता थोडा वेळ वाफ देऊया त्याला, वाफेवर शिजवून घेऊया कोलंबीला. आता मी कोलंबी भात बनवण्यासाठी इथे साधे कोलमचे तांदूळ मी घेतलेले आहेत आणि तो भात मी आधी बनवून ठेवलेला, त्याच्यामुळे साधारण थंड झालेला आहे भात. बघा सुटसुटीत एकदम. कोलंबी शिजते तोपर्यंत भात सुट्टा करून घेऊया. भात गरम गरम टाकायचा नाही, गरम गरम टाकला की भात एकदम तुटतो, दाणे तुटतात त्याचे, त्याच्यामुळे भात थोडासा थंडच असावा कोलंबी भात बनवताना. कोलंबी भात म्हणा, पुलाव म्हणा, असं काही बनवताना भात आधीच बनवून घ्यायचा आहे आपल्याला.
तर आता भात आपण टाकून घेऊया. कोलंबी बऱ्यापैकी शिजलेली आहे, तेल सोडलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. मग ह्याच्यामध्ये आपण भात टाकून घेऊया. भात सर्व टाकून घेतलेला आहे मी. आता मिक्स करून घेते. भात मोडला नाही पाहिजे म्हणून हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. माझी रेसिपी आवडली असेल तुम्हाला तर लाईक, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, मस्त अशी कमेंट करा आणि तुम्ही कुठून बघतात तेही सांगा मला माझा व्हिडिओ. आणि व्हिडिओ पूर्ण बघा. छान असा कोलंबी भात आपला तयार आहे. या खायला मस्त गरमागरम. चला तर मंडळी, आपली कोलंबी भात तयार आहे. छान असा तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही पण करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे थांब रे.
फोटो काढू.